भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर मेरी माटी मेरा देश अभियानाअंतर्गत अमृत कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले असून मेळघाट विधानसभा मतदारसंघातही अमृत कलश यात्रा गावोगावी भेट देत आहे. मेळघाट विधानसभेत या कलश यात्रेला मोठ्या प्रमाणात जनतेकडून प्रतिसाद मिळत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या खेड्याच्या मातीने संसद भवनात झाडे लावणार असल्याचे ऐकून ग्रामीण भागातील जनता उत्स्फूर्ततेने या अभियानात सहभागी होत आहे. प्रत्येक गावात अमृत कलशाचे पूजन केले जात आहे. भारतास दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनविण्याचे ध्येय, गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करणे, देश समृद्ध करणे, एकात्मता बलशाली देशाचे संरक्षण, देशाचे नागरिक म्हणून सर्व कर्तव्याचे पालन अशा संकल्पना घेऊन ही अमृत कलश रथ मेळघाटात भ्रमण करीत आहे. या रथयात्रेत स्वतः माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या खांद्यावर संपूर्ण यात्रा यशस्वी करण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे माजी आमदार भिलावेकर गेल्या दहा ते बारा दिवसांपासून मेळघाटातील गावखेड्यांना प्रदक्षिणा घालत असून चिखलदरा तालुक्यातील डोमा, काटकुंभ, गांगरखेडा, चुरणी, दहेंद्री, जारीदा, ढाकणा येथे ही अमृत कलश यात्रा पोहोचली. बहुतेक गावांमध्ये मेरी माटी मेरा देश अभियानाअंतर्गत अमृत कलशाचे बहुतेक गावकऱ्यांनी आदिवासी नृत्य करून भव्य दिव्य जोरदार स्वागत केले. नंतर पूजन व माती संकलन करण्यात आले. यावेळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येत या रथयात्रेत सहभागी होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.